नमस्कार, माझे नाव परिणीता रोहित शिंदे आहे. मी चौथीत शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये द्वितीय गटातून सहभागी झाली आहे. आज मी तुम्हाला श्री व्यंकटेश स्तोत्रामधील दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. श्री व्यंकटेश स्तोत्र हे संस्कृतमधील विष्णूचे श्लोक आहे. भगवान विष्णू यांना व्यंकटेश या नावाने ओळखले जातात आणि मला समजलेला अर्थ पण सांगणार आहे. यामधील पहिला श्लोक, व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्न त्रिविक्रम संकर्ष अनिरुद्ध शेषाद्रिपतिदेवच. हिचा अर्थ, भगवान व्यंकटेश, वासुदेव, प्रद्युम्न, संकर्ष आणि शेषनागावर विराजमान अशा परमेश्वराची स्तुती केली आहे. यामधील दुसरा श्लोक, जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासना सृष्टिकर्ता जगन्नाथ माधव भक्तवत्सला. अर्थ, दुसऱ्या श्लोकात जनार्दन कमलातून उत्पन्न झालेल्या ब ब्रह्माचे जनक, पर्वतावर वास करणारे, सृष्टी निर्माण करणारे, जगाचे अधिपती, भक्तांना प्रेम करणारे देव यांचे वर्णन केलेलं आहे. धन्यवाद.